आता वळूया दुपारच्या बातमीकडे. एक नजर टाकूया सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातील बातमीवर. I M चे माजी अध्यक्ष तसेच अरुणोदय इंग्लिश स्कूलचे संस्थापकीय अध्यक्ष डॉक्टर वसंत लुंगे यांचा वाढदिवस अनेक ठिकाणी मोठ्या उल्हासात साजरा करण्यात आला. अरुणोदय स्कूलचे शिक्षकांनी सुद्धा डॉक्टर लुंगे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, तर दुसरीकडे पीडीएमसी रुग्णालयात सुद्धा केक कापून डॉक्टर लुंगे यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. व्हीएमव्ही गुड मॉर्निंग क्लबच्या वतीने डॉक्टर वसंत लुंगे यांना श्रीफळ शाल देऊन त्यांचा सुद्धा सन्मान करण्यात आला.
व्हीएमव्ही परिसरातील अरुणोदय इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स येथे अरूणोदय_शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वसंत लुंगे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक परीक्षेची तयारी कशी करावी, मोबाईलपासून कसे दूर राहता येईल आणि त्यांचा कमीत कमी वापर कसा करता येईल याकरिता डॉक्टर वसंत लुंगे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. यासोबतच डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय येथे प्राध्यापक पदावर कार्यरत असलेले डॉक्टर वसंत लुंगे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त लावलेल्या आंब्याच्या झाडाचा वाढदिवस सुद्धा केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी पीडीएमसी अधिष्ठाता डॉक्टर अनिल देशमुख यांच्या अध्यक्षतेत मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. तर तिसरीकडे amravati शहरातील व्हीएमव्ही परिसरात गुड मॉर्निंग क्लब वतीने सुद्धा डॉक्टर वसंत लुंगे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. डॉक्टर लुंगे यांना शाल श्रीफळ देऊन गौरविण्यात आले. सर्व मित्रमंडळ उपस्थित व डॉक्टर वसंत लुंगे यांच्या हस्ते केक कापून त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या.